Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या 22 kitchen tips आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. टीप क्रमांक 1, एक आठवड्यापर्यंत लिंबू कसे फ्रेश ठेवाल? फ्रीजमध्ये ठेवलेले लिंबू 2 दिवसातच वाळून जातात. लिंबाला जास्त वेळ ताजे ठेवण्यासाठी त्याच्यावर कोकोनट ऑइलची कोटिंग करून फ्रीजमध्ये खुल्या कंटेनरमध्ये ठेवावे. एक आठवड्यापर्यंत लिंबू एकदम फ्रेश राहतात. टीप क्रमांक 2, पत्तागोबीचा रंग कसा ठेवाल ग्रीन? पत्तागोबी जेव्हा शिजवली जाते तेव्हा त्याचा रंग थोडा काळसर होतो. यापासून बचाव करण्यासाठी कोबी शिजवताना त्यामध्ये 1 चमचा दूध घाला. तुमच्या भाजीचा रंग तसाच फ्रेश राहील. टीप क्रमांक 3, हिंगाचा वास टिकवण्यासाठी हिंग तुरीच्या डाळीच्या डब्यात ठेवावा. टीप क्रमांक 4, दही घट्ट होण्यासाठी दुधाला विरजण लावताना आतून थोडीशी तुरटी फिरवावी, दही घट्ट होते. टीप क्रमांक 5, छोले रात्री भिजवताना त्यामध्ये मूठभर हरभरा डाळही भिजवावी. यामुळे छोले छान रस्सादार आणि दाट होतात. टीप क्रमांक 6, गाजर, टमाटर, काकडी, बीट, मुळा मऊ किंवा शिळ्या झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवाव्या, ताज्या टवटवीत होतात. टीप क्रमांक 7, कच्ची केळी दीर्घकाळ ताजी राहण्याकरता थंड पाण्याने भरलेल्या पातेल्यात ठेवावे. साधारण एक आठवड्यापर्यंत केळी टवटवीत राहतात. हे पाणी 2 दिवसातून एकदा बदलावे. टीप क्रमांक 8, पालेभाज्या शिळ्या सुकलेल्या असल्यास पाण्यात 1 चमचा व्हिनेगर किंवा लिंबू रस घालून ठेवल्या तर ताज्या राहतात. टीप क्रमांक 9, शेंगदाणे भाजून झाल्यावर त्यामध्ये 2 चिमूट मीठ टाकावे आणि गॅस बंद करून थोडे परतावे. यामुळे साल लवकर सुटतात. टीप क्रमांक 10, शेंगदाणे भाजण्यापूर्वी शेंगदाण्याला पाण्याचा हात लावून मग भाजावेत. शेंगदाणे खमंग भाजले जातात. टीप क्रमांक 11, भरतासाठी वांगी चांगली भाजली जावी म्हणून त्याला पुसटसा गोड्या तेलाचा हात लावून त्यावर सुरीने छोटी चीर पाडली तर भाजताना तयार होणारी वाफ बाहेर पडेल. भाजल्यानंतर वांगी लगेच पातेल्याखाली झाकून ठेवल्यास साठ नीट सुटतात. टीप क्रमांक 12, खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यामध्ये जायफळ अजिबात घालू नये, यामुळे दूध फाटते. टीप क्रमांक 13, एरंडेल तेलात हळद घालून गरम करावे. गार झाल्यावर तूर डाळ, हरभरा डाळ यांना चोळल्यास डाळी पिवळ्या दिसतात. नंतर ऊन द्यावे.
टीप क्रमांक 14, पावसाळ्यात मिठाला पाणी सुटते, यासाठी बरणीवर टिश्यू पेपर ठेवून झाकण घट्ट लावावे. टीप क्रमांक 15, फ्रीजरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्या खाली प्लास्टिक पेपर ठेवावा, काढताना ट्रे चटकन निघतो. टीप क्रमांक 16, रोज विशिष्ट भांड्यात आपण चहा करतो, त्यास चहाचे डाग पडतात, ते भांडे घासण्यापूर्वी मिठाने चोळल्यास डाग पटकन जातात. टीप क्रमांक 17, पालक शिजवताना तो कच्चाच मिक्सरमधून वाटून मग फोडणीस टाकला तर हिरवा रंग कायम राहतो. टीप क्रमांक 18, हाताला मच्छी किंवा कांद्याचा वास येत असल्यास बेसन पीठ चोळावे आणि हात धुवावेत, वास जातो. टीप क्रमांक 19, ताक केल्यावर लोणी काढायच्या आधी हात चण्याचे, तांदळाचे किंवा गव्हाचे पीठ लावून स्वच्छ धुवावे. लोण्याने हात बरबटत नाहीत आणि लोणी हाताला अजिबात चिटकून राहत नाही. टीप क्रमांक 20, पावसाळ्यात माशा फार त्रास देतात, तेव्हा लोखंडाचा एक तुकडा गरम करून त्यावर कापराच्या 2 वड्या टाकाव्यात, म्हणजे माशा नाहीशा होतात. टीप क्रमांक 21, वड्या करताना मिश्रण सैलसर झालं तर परत थोडं परतून मिल्क पावडर व पिठी साखर घालून वड्या थापाव्यात. टीप क्रमांक 22, अनारसे तळताना जाळी कमी पडल्यास खसखशीत थोडी साखर घालून त्यावर अनारसे थापावे, छान जाळी पडते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.